स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला हरिपाठ म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल जरूर लिहा. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, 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 रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेसी ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिण श्रीमुख आवडीने. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तीचारी साधी येल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची ये खुणे, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. चहुवेदी जाण साही शास्त्री कारण, आठराही पुराणे हरिसी गाती. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांगी मार्गू. एक हरी आत्मजीव शिव समा, वाया तू दुर्गमान घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घन दाट हरी दिसे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारा सार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणांचे अगुण, हरिविण मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथोनी चराचर हरिसी भजे. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मणी, अनंत जन्मोनी पुण्य होय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. भावे विण भक्ती, भक्ती विण मुक्ती, बळे विण शक्ती बोलू नये. कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित, उगा राहे निवांत क्षीण शिवाया. सायास करीसी प्रपंच दिननिशी, हरिसी न भजसी कवण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. योग यागा विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. भावे विण देव न कळे निसंदेह, गुरुविण अनुभव कैसा कळे. तपे विण दैवत दिधल्या विण प्राप्त, गुजे विण हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूंचे संगती तरुणोपाय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. साधू बोध झाला नुरोणिया ठेला, ठाईच मुराला अनुभव. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी. मोक्षरेखे आला भाग्ये विनटला, साधूंचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जनिवणी आत्मतत्वी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तांसी. नाही ज्यासी भक्ती तो पतित अभक्त, हरिसी न भजत दैवहत. अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैसेनी गोपाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान, सर्वांघटी पूर्ण एक नांदे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. संतांचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. एक तत्व नाम साधिती साधन, द्वैतांचे बंधन न बांधिजे. नामामृत गोडी वैष्णवाला धली, योगिया साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवाला धला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. विष्णुविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्यांचे. उपजोनी करंटा नेणे अद्वैत वाटा, रामकृष्णी पैठा कैसेनी होय. द्वैताची झाडणी गुरुविण ज्ञान, तया कैचे कीर्तन घडे नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नाम पाठ मौन प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. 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 त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विणमुख तो नर पापिया, हरिविण धावया न पवे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपर त्याचे कुळ शुद्ध. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरी उच्चारणी अनंत पापराशी, जातील लयासी क्षण मात्रे. तृण अग्नी मेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र हा अगाध, पळे भूत बाधा भेणे तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. तीर्थव्रत नेम भावे विण सिद्धी, वायाची उपाधी करीसी जना. भाव बळे आकळे एरवी ना कळे, करतळी आवळे तैसा हरी. पारियाचा रवा घेता भूमीवरी, यज्ञ परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिधले संपूर्ण माझ्या हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. समाधी हरीची समसुखे विण, न साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एक्या केशी राजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, जव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. नित्य सत्यमित हरिपाठ ज्यासी, कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंत राशी, तप पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निजस्थान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. एक नाम हरिद्वैत नाम दूरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदमावरी हरी झाला. सर्वांघटी राम देहा देही एक, सूर्यप्रकाशक सहस्त्र रश्मी. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, मागिली या जन्मा मुक्त झालो. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधिली, तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंची निवाले साधू संगे. ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा, तेणे दश दिशा आत्मा राम. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरिपाठ कीर्तिमुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्ये तपिनला अमुप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मातृपितृ भ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊनी ठेले. ज्ञान गूढ गम्य ज्ञान देवा लाधले, निवृत्तीने दिले माझ्या हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिवीण सौजन्य नेने काही. तया नरा लाधले वैकुंठ जोडले, सकळही घडले तीर्थाटन. मनोमार्गे गेला तो येथे मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्णी आवडी सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. जय जय विठोबा रखुमाई, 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 जय जय विठोबा रखुमाई. नाम संकीर्तन वैष्णवांची जोडी, पापे अनंत कोडी गेली त्यांची. अनंत जन्माचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठ. योग याग क्रिया धर्मा धर्म माया, गेले ते विलया हरिपाठी. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म, हरिविण नेम नाही दूजा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. वेदशास्त्र प्रमाण श्रुतींचे वचन, एक नारायण सार जप.
जप तप कर्म हरिविण धर्म, वा उगाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांतची ठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कुळ गोत्र वर्जी एले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण, जड जीवा तारण हरी एक. हरिनाम सार जिव्हा या नामाची, उपमा त्या दैवाची कोण वाणी. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. नित्य नेम नामी तो प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरिनारायण हरी, भुक्ती मुक्ती चारी घरी त्यांच्या. हरिवीण जन्म तो नरकची पैजाणा, यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड, गगनाहुनी वाड नाम आहे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. 7 5 3 दशकांचा मेळा, एक तत्वी कळा दावी हरी. तैसे नव्हे नाम सर्व मार्गावरिष्ठ, येथे काही कष्ट न लगती. अजपाजपणे उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धारू असे. ज्ञानदेवा जिने नामे वीण व्यर्थ, रामकृष्णी पंथ क्रमी एला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. जप तप कर्म क्रिया नेम धर्म, सर्वा घटी राम भाव शुद्ध. न सोडी रे भाव टाकी रे संदेहो, राम कृष्णी टाहो नित्य फोडी. जात वित्त गोत कुळ शीळ मात, भजे का त्वरित भावनायुक्त. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, वैकुंठ भुवनी घर केले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. जाणीव भगवंती नाही. हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रीघ नाही. तेथील प्रमाण नेनवे वेदांसी, ते कळे जीव जंतुसी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. एक तत्व नाम दृढ धरी म्हणा, हरिसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेसी सदगद जपे आधी. नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वाया आणिक पंथा जासी धणी. ज्ञानदेवा मौन जप माळ अंतरी, धरोणी श्रीहरी जपे सदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. सर्व सुख गोडी साही शास्त्रे निवडी, रिकामा अर्ध घडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया एर झार हरिवीण. नाम मंत्र जप कोटी जाईल पाप, कृष्ण नामी संकल्प धरुणी राहे. निज वृत्ती काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपो नको. तीर्थवर्ती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुणा हरी करी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. नाम संकीर्तन साधन पैसोपे, जळतील पापे जन्मांतरीची. न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. याविण आणिक असता साधन.
वाहतसे आन विठोबाची. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धणी घेतो येथे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधी एल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची ये खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. ज्ञानबा तुकाराम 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 ज्ञानबा तुकाराम. धन्यवाद.